नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय श्री महाकाल. शेतकरी सुखी तर देश सुखी. आपण बघू शकता का आज पिंपळनारे गावामध्ये आलेलो आहे रोशन रामराव खांदवे यांच्या प्लॉटवरती. तर आपण वांग्याच्या प्लॉटवरती आहे, पंचगंगा सुपर गौरवच्या प्लॉटवरती आहे आपण वांग्याच्या. आणि आपण बघू शकता का त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आले ते स्वतः सांगतील आपल्याला. प्लॉटवरती आहे आपण आता.
मी रोशन रामराव खांदवे. आपला वांग्याचा प्लॉट आहे पंचगंगा सुपर गौरव म्हणून. पूर्ण प्लॉट पिवळा पडलेला होता. नंतर आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली मिकनेल व्ही, मिकनेल 32 आणि ते वापरलं. स्प्रे टाकले त्यांच्या हिशोबाने 2-3. त्याच्यानंतरचा रिझल्ट दिसतोय तुम्हाला समोर, सेटिंग पण दिसते.
आपण बघू शकता मित्रांनो का हा जो प्लॉट होता पूर्ण पिवळसर होता, अशी कंडिशन होती या प्लॉटची, आपण बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपण जे 8 दिवसानंतर आपण या प्लॉटवर आलेलो आहे तर फुलकडी वगैरे आपण बघू शकता. मिकनेल 32 मिकमॉल पोटॅशियम सोनाचा स्प्रे झाला आहे. आणि ड्रिपमधून आपण काय काय दिलं होतं?
लॅन्स फायर दिलेलं होतं. त्याच्यानंतर एक तास आणि कॅल्शियम नायट्रेट 13-045 आणि मिकनिक्स दिलेलं होतं.
आपण बघू शकता हे सर्व त्यांनी व्यवस्थितरित्या केलेलं आहे. आणि आज रिझल्ट बघू शकता, एक आज 10वा दिवस आहे. तर अशा पद्धतीने प्लॉटचे पहिले आधीचे फोटो दाखवणार आहे, जे फोटो पाहून आपण त्या हिशोब पिवळसर होता, इकडे दाखव, असा पिवळसर प्लॉट होता. आता तुम्ही बघू शकता का हा प्लॉटची कंडिशन अशी आहे का आज जवळपास 5 ते 6-6 फुलकडी लागलेली आहे प्लॉटवरती. इकडे तर बघू शकता आपण वांग्याची कंडिशन. आता वांगे व्यवस्थित पद्धतीने आपल्याला आता फ्लॉवरिंग स्टेजला आलेले आहे आणि काही सेट पण होत आहे. तर अशा पद्धतीने या प्लॉटमध्ये चेंजेस झालेले आहे. पण काल आपण जर पाहायला गेलं तर काल त्यांनी इथं बेसल डोस भरलेला आहे, इथे आपण बघू शकता. तर इथं टाकलेलं आहे त्यांनी 14-35-14, बोराकॉल 20 किलो, सल्फेट 40 किलो, पोटॅशियम सोनेट 25 किलो आणि फेरसल्फेट 10 किलो आणि त्याच्यात 25 किलो अमोनियम सल्फेट घेतलेले आहे. हा कालच बेसल डोस झालेला आहे. तर सांगण्याचं कारण हे की का न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये आपण त्यांना सांगितलं होतं, जर आपल्याला वरतून स्प्रे आणि खालून जर ड्रिपचं अप्लिकेशन केल्यानंतर या प्लॉटमध्ये जर चेंजेस वाटले तर 8 दिवसानंतर आपण बेसल डोस लावू. तर 8 दिवसानंतर त्यांना अशा पद्धतीने खूपच असं सुंदर रिझल्ट आलेले आहे. तर रिझल्ट आल्यानंतर त्यांनी काल डोस टाकलेला आहे आपण जसं सांगितल्याप्रमाणे. आणि कंडिशन बघू शकता पूर्ण प्लॉटची, जवळपास हा डोंगरालगत प्लॉट आहे आणि सर्वीकडे पूर्ण प्युअर सर पडलेला होता. आणि आजची कंडिशन असं पाहिलं का 10 दिवसानंतर ही कंडिशन तयार झाली. कुठेही बघू शकतो आपण, बघू शकतो आपण चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे, फुलकडी व्यवस्थित लागलेली आहे. आणि शेंडा बघू शकता, हे वांग्याचा प्लॉट आहे हा. जवळपास किती झाडं असतील हे?
हे 2500 झाड.
2500 झाडं आहे त्यांचं. आपलं पहिले काय मत होतं का या प्लॉट विषयीचा? तुम्ही जेव्हा प्लॉट पाहिला, तुमची जेवढी धावपळ होत होती ती टमाट्याचे प्लॉट पण होते त्यांच्यावाले, त्याच्यामध्ये इथं दुर्लक्ष झालेलं होतं. त्याच्यानंतर तुमचं थोडंफार वांग्याचं मार्केट वाढल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये बदल करायचा तुम्हाला म्हणजे बदल करण्याचा तुमचा विचार होता, बरोबर?
हो, बरोबर.
तर मग त्या संदर्भात तुमच्यावाला या प्लॉटमध्ये जी कंडिशन तयार झाली ती आधी तुम्हाला वाटत होती का या प्लॉटमध्ये एवढं पद्धतीने चेंजेस होतील?
नाही, तसं काही वाटत नव्हतं. प्लॉट काढायचा होता आपल्याला.
तर आपण बघू शकतो मित्रांनो, हा प्लॉट जो होता त्यांचा फक्त आम्ही त्यांना सजेशन दिलं होतं का.